नमस्कार विद्यार्थी मित्रांनो <clears throat> तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. हे बघा, आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे कॉल येतात मला की सर आम्हाला एवढे एवढे स्कोअर आहे, म्हणजे कमी स्कोअर असतो, एक दोनशेच्या आतच स्कोअर असतो आणि एवढा एवढा स्कोअर आहे, आम्हाला ऍडमिशन पाहिजे आहे, महाराष्ट्रातच पाहिजे, महाराष्ट्रात होत नसेल तर काय ऑप्शन आहे? तर बघा, मी प्रत्येकालाच उत्तर देणं तर पॉसिबल होत नाही, त्याबद्दल एक व्हिडिओ काढतोय, कारण की आता दोन दिवस काल असेल आणि उद्या सुद्धा मी ऑफिसला नसताना उद्या काल सुद्धा मी मॅनेजमेंट ऍडमिशन जे काय आयक्यू इन्स्टिट्यूट कोट्याचे जे काय ऍडमिशन असतात एम बी बी एस साठी वगैरे, त्याच्या संदर्भात मीटिंगसाठी कॉलेजला सर्व गोष्टी डिटेल्समध्ये एक्सप्लेन करायला आपल्याला जावं लागतं, तर वेळ न मिळत, त्याच्यामुळे हा एक बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल कालचे कॉल आले, त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ काढतोय, बरोबर आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना एक समजा दोनशे ते अडीचशे प्लस दोनशे ते अडीचशेच्या मध्ये मार्क्स आहे, म्हणजे कमी मार्क्स आहे, दोनशेच्या आत मार्क्स आहेत, बरोबर आहे, जस्ट क्वालिफाय विद्यार्थी आहेत, प्रत्येकाचंच स्वप्न आहे की बी एम एसच करायचं आहे. मॅक्झिमम लोकांना आजकाल बी एच एम एस नको आहे, बरोबर आहे. माझं एकच प्रत्येकाला सजेशन असेल, प्रत्येक विद्यार्थ्यांचे आणि कॉल पालकांचे कॉल येतात की सर आम्हाला बी एम एसच करायचंय, ते सुद्धा महाराष्ट्रात किंवा नियरबाय महाराष्ट्र, कर्नाटका किंवा एम पी किंवा पंजाब असेल, हरियाणा असेल, उत्तराखंड असेल, इंडियामध्ये कुठेही चालेल आम्हाला, पण आमचा कमी स्कोर आहे, पण फर्स्ट प्रेफरन्स आम्ही हा महाराष्ट्राला देतो आणि महाराष्ट्राचे राऊंड संपल्यानंतर आम्ही बाहेर राज्यात जातो. तरी बघा, जर प्रत्येक ठीक आहे, आता प्रत्येकाला एक अपेक्षा असते, आपल्याला कमी जरी स्कोअर असेल तर कमी महाराष्ट्रामध्ये मेरिट कमी जाईल आपल्याला आणि आपल्याला ऍडमिशन मिळेल आणि चांगली सिटी अलॉट होईल, असं प्रत्येकालाच वाटतं, पण हे चुकीचं आहे. जर कमी स्कोअर असेल तर मी प्रत्येकाला एकच सजेशन करेल की कमी स्कोअर आहे तर तुमचं हंड्रेड पर्सेंट ऍडमिशन महाराष्ट्रात हे होणार नाही. दोनशेच्या खाली जर तुम्हाला मार्क्स असतील, अडीचशेच्या खाली जरी मार्क्स असतील तुम्हाला, तरी महाराष्ट्रात बी एम एसला ऍडमिशन होणार नाहीये. तर एकच निर्णय घ्या, ज्या विद्यार्थ्यांना खरंच यावर्षी व्यर्थ त्यांचं इयर लॉस करायचा नसेल किंवा रिपीटचाही काही प्लॅन नसेल तर नियर बाय बॉर्डर जसं कर्नाटका असेल, जसं एम पी असेल, अशा ठिकाणी ऍडमिशनचा निर्णय घ्या, बरोबर आहे. आता बऱ्याच ठिकाणी असं म्हणणं असतं विद्यार्थ्यांचं, सर आम्ही फर्स्ट राऊंड झाल्यानंतर आम्ही तिकडे निर्णय घेऊ शकतो का? ओके, फर्स्ट राऊंड झाल्यानंतर आम्ही तिकडे निर्णय घेऊ शकतो का? तर हा फर्स्ट राऊंड सुद्धा झाल्यानंतर निर्णय घेऊ शकता, पण काय जेव्हा आता फॉर एक्झाम्पल रेट कमी असतात, जी काही कॉलेजची फी कमी आहे, काही कॉलेज पॅक पॅकेजमध्ये आपल्याला ऍडमिशन देतं, पण जेव्हा महाराष्ट्रातले राऊंड होतात आणि सर्वच विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रात सीट मिळत नाही ते सर्व विद्यार्थी हे आउट ऑफ स्टेटला जातात तर त्याचं सुद्धा कॉम्पिटिशन हे महाराष्ट्राच्या बराबरीला होते. जो काही रेट इन्स्टिट्यूट कोट्याचा, मॅनेजमेंट कोट्याचा जो काही रेट असतो, जो काही याच मॅनेजमेंट कोट्याची फीस, तेवढीच फीस ही अदर स्टेटमध्ये सुद्धा घेतात. मग तेव्हा विद्यार्थी आणि पालक घाबरून जातात. सर आधी तर प्रत्येकाची व्हिडिओ यायचे, प्रत्येक इंस्टाग्राम इकडे तिकडे आम्ही बघायचो चौदा लाख, पंधरा लाख, तेरा लाख याच्यामध्ये बी एम एसला सीट मिळायची. मग आता का बरं एवढं कॉस्टली झालंय? त्याच्या मागील कारण असं आहे की कारण कॉम्पिटिशन वाढलंय. विद्यार्थी आता त्यांना विद्यार्थ्याची गरज आहे. जेव्हा विद्यार्थी महाराष्ट्रातले या इंडियामध्ये सर्वात जास्त डॉक्टर जे होतात, जे विद्यार्थी नीट देतात आणि जे विद्यार्थी ॲडमिशन घेतात ते सर्वात जास्त महाराष्ट्रातले विद्यार्थी आहेत. आपले महाराष्ट्रातले विद्यार्थी प्रत्येक स्टेटला विद्यार्थी आहेत. असं कोणतं स्टेट नाहीये की त्या स्टेटमध्ये आपले महाराष्ट्राचे विद्यार्थी नाही आहेत. <clears throat> तर बरोबर आहे, जेव्हा जास्त जेव्हा जास्त विद्यार्थी अदर स्टेटला जातात तेव्हा रेट वाढत असतो. तर माझं प्रत्येकाला एकच सजेशन असेल, महाराष्ट्रात जरी तुम्हाला वेट अँड वॉच करायचं असेल पण बाहेर ठिकाणी सीट बुकिंगची एक प्रोसेस असते, जसं कर्नाटक असेल, एम पी असेल, ओके, आणि जसं पंजाब असेल, जसं हरियाणा असेल, तर हे काय तुमचं राऊंडमध्ये जर ॲडमिशन नाही झालं तर तुम्हाला एक त्यांचा स्पॉट राऊंड असतो, एक फिजिकली राऊंड असतो, जे की महाराष्ट्रात दोन वर्षापासून बंद केला आहे, बरोबर आहे. तर अदर स्टेटला हा राऊंड होत असतो. तर तेव्हा जर तुम्ही बिफोर ॲडमिशन, तुम्ही बिफोर राऊंड तिथला राऊंड होण्या चालू होण्याच्या आधी जर तुम्ही बुकिंग केली तर तुमचं ॲडमिशन हे कन्फर्म होतं आणि ज्या पॅकेजमध्ये कन्फर्म डन झालेलं असेल त्याच पॅकेजमध्ये तुम्हाला हे ॲडमिशन मिळत असतं. तर हे या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आता ज्या विद्यार्थ्यांचा क्वालिफाय ज्या विद्यार्थ्यांना जस्ट क्वालिफाय आहे, बरोबर आहे, किंवा एकशे पंधरा पण एकशे पंधरा सुद्धा मार्क्स आहेत तरी सुद्धा बी एम एस करण्याचं स्वप्न असेल तरी सुद्धा ॲडमिशन हे होईल. जसं कर्नाटकात असेल तरी क्वालिफाय क्वालिफाय क्रायटेरिया कमी होत असतो तरी सुद्धा ॲडमिशन हे मिळत असतं. किंवा कोणत्या विद्यार्थ्याचं बजेट नाही आहे, जस्ट क्वालिफाय आहे, ओपनचा क्वालिफाय क्रायटेरिया आहे, पण बी एच एम एसला ॲडमिशन घ्यायचं आहे, मध्य प्रदेश भोपाळ जी काही एम पीची राजधानी आहे, नियर बाय आपल्याला जवळ आहे महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना, एक पाच ते सहा लाखापर्यंत बी एच एम एसला पॉसिबल आहे, म्हणजे बी एच एम एस चालेल, असे सुद्धा विद्यार्थ्यांना बी एच एम एस कमीत कमी खर्चामध्ये आणि एकदम टॉप मेडिकल कॉलेजला ते सुद्धा राऊंडमधून विदाऊट डोनेशन सुद्धा बी एच एम एसला ॲडमिशन हे होत असतं. किंवा ज्या विद्यार्थ्यांना क्वालिफाय आहात, कॅटेगरी क्वालिफाय आहात, पण बजेट सुद्धा कमीच आहे, एक पंधरा सोळा लाखामध्ये, एक पंधरा लाखामध्ये विथ हॉस्टेल में सर्व खर्चासह पाहिजे तरी सुद्धा हो हंड्रेड अँड टेन पर्सेंट आपण महारा इंडियामध्ये चांगल्यात चांगल्या कॉलेजला, ज्या कॉलेजला आपल्या महाराष्ट्रातले पंधरा ते वीस विद्यार्थी यावर्षी जाणारे असतील अशाही कॉलेजला बी एम एसला ॲडमिशन ही सीट अलॉटमेंट आपण करून देऊ, ती सुद्धा राऊंडमधून करून देऊ, रूल्स रेग्युलेशन न करून देऊ आणि विदाऊट डोनेशन करून देऊ. तर या पद्धतीने सर्व गोष्टी आहेत. जर खरंच व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल किंवा ज्या विद्यार्थ्यांनी यावर्षी दोन हजार पंचवीसला नीट दिलेली असेल त्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ सेंड करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि तुम्ही सुद्धा दोनशेच्या आत मार्क्स असतील तर एक ते दोन दिवस यावर विचार करा आणि लवकरात लवकर तुमचा निर्णय घ्या. जर काही डिटेल जर इन्फॉर्मेशन घ्यायची असेल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे किंवा कमेंट करा, तिथं तुमचा नंबर हे करा, तिथे तुम्हाला सर्व डिटेल्स टाकल्या जाईल आणि तुम्हाला कॉल येईल. खरंच व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि परत नवीन नवीन विद्यार्थ्यांना, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ सेंड करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.